देव तो वाढवनाथ नरेकार भूतनाथ बंजारा गौरादेवी. त्याचप्रमाणे श्रीदेव आदिनारायण वराटी बांधाटिकार महापुरुष याच्याने येसुआका कोरदाय देवी गजानन गणपती विघ्नहरा. त्याचप्रमाणे आपलं कुलदैवत केळबाय देवी ब्राह्मण. अशा तऱ्हेने पाटाचो देवचार पाट्याचे अवगत पाट्याचा निरंकार. त्याचप्रमाणे देव करतो पुरुष मूळ पुरुष. त्याचप्रमाणे आपलं बाडाची न्यायदेवता बाडाचो तलाटो इसवटी ब्राह्मण. त्याचप्रमाणे गाव निर्माण करणे ग्रामदेवता भूमितत्व तू सातेरी आणि जरीमरी. ह्या राठीचो देव करतो पुरुष मूळ पुरुष मूळ निर्वंशी म्हणायचा. अशा तऱ्हेने आपल्या ह्या राठीची आपली पूर्ण पंचायतन ती सातेरी आणि जरीमरी.
होय देवा म्हणा रे, असं काय करतात?
अशा तऱ्हेने आपल्या ह्या राठीचं आपल्या ह्या ठिकाणी आपल्या ह्या आपली जत्रेचा उत्सव ह्या ठिकाणी ग्रामस्थान आहे. ह्या ठिकाणी आपलं तुका भरलेला फळ ठेवून आपली ओटी भरून आपल्या जे काय आपले जे काय मनोकामना त्यांचे जे काय ह्या ठिकाणी आपलं तुझ्या समोर आपलं ठेवलेले असत, काय तुझ्या ह्या लेकराकडून काय चूक अपराध घडलो असेल तर क्षमा कर, कृपा कर, पूर्ण दया कर आणि लेकरांचे जे काय मन ह्या ग्रामस्थांचे जे काय मनोकामना इच्छा संकल्प असत ते पूर्ण कर. आर्थिक प्राप्तीचे प्रश्न पूर्ण कर. प्रगतीच्या अनेक संधी प्राप्त करून देऊन आज ह्या प्रत्येकाच्या कुटुंबाचो मुलाबाळांचो धंद्या उद्योगाची पूर्ण भरभराट कर. त्याचप्रमाणे सकल मनोकामना पूर्ण करून सुख समृद्धी सगळ्या ग्रामस्थांका आपली प्रदान करून दी. त्याचप्रमाणे जी काय संकट असत ती निवारण कर. त्याचप्रमाणे आपली ही लोकरा जी काय आपलं आपलं उद्योग धंदो व्यवसाय करतात त्या त्यांका अपार संपत्ती मिळवून दी. प्रत्येकाच्या कुटुंबाचो आपलं प्रपंच सुखरूप होईल असो आशीर्वाद दी. त्याचप्रमाणे आपलं हे लेकरा जी काय आपली जे कोण कोण भाडभुतूर असं सगळ्यांका आपलं ह्या ठिकाणी आपलं तू त्यांचं सांभाळ कर, त्यांचं रक्षण कर, सगळ्या व्याधीपासून आपलं त्यांचं सगळ्यांचा रक्षण कर. अशा तऱ्हेने ह्या गावात कसल्या तरी त्या काय अडचणी येता कामा नये, काय क्लेश येता कामा नये, कसल्या तरी रोगराई येता कामा नये, ह्याची खबरदारी तुझ्या रूपात घेऊ काही. अशा तऱ्हेने आपलं ह्या आज ह्या ठिकाणी आपले ह्या देव प्रत्येकाक उत्तम तऱ्हेचं आरोग्य परिपूर्ण सुंदर असं आयुष्य देऊ खया. त्याचप्रमाणे यश लक्ष्मी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य सर्व भावे कल्याण कर. त्याचप्रमाणे ही राठी ह्या सगळ्या गावाच्या पूर्ण पाठीशी रवान. आज आपल्या लेकरांची जी काय जे जे काही इच्छा असत त्यांचे प्रत्येकाक आपले मनोकामना पूर्ण करून आज सगळ्यांचं सांभाळ करू गो, त्यांचं सगळ्यांचं रक्षण करू गो. त्याचप्रमाणे आज ह्या जत्रेचो आज उत्सवाचो दिवस असा. आपले भाडभूतसून कोण आपले कोण भाडभूत आपल्या धंदा उद्योगासाठी इलेले असत त्यांचा प्रत्येकाचा त्या ह्या देवरूपांना आपला सगळ्यांचो सांभाळ करू गो, सगळ्यांचो धंदो व्यवस्थित करू गो. ह्या कार्यात गालबोट लागता कामा नये अशी आपली ह्या देवरूपान पूर्ण काळजी घेऊ काही, खबरदारी घेऊ काही. अशा तर आपलं त्यांच्या पूर्ण पाठीशी रवान जे का आपलं प्रत्येक उत्तम तऱ्हेचं आरोग्य परिपूर्ण सुंदर असं आयुष्य देऊन आज सगळ्यांका सुखी ठेव, सगळ्यांचा आनंद आनंद कर. ते आपलं आपलं जे काय जो कोण भाडभुतळं असा सगळ्यांका सुखी ठेवून सगळ्यांका आपलं व्यवस्थित ठेवून जा काय जे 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 काही इच्छा असत ते पूर्ण कर, सगळ्यांचं सांभाळ कर. उत्तम अशी सगळ्यांच्या कुटुंबाची घरी घेऊन बसवून सगळ्यांका मंगलमय असो आशीर्वाद देऊन बरं कर आणि तुझी अशी सेवा करून.